तर बघा, छान भाजी तयार झालेली आहे. नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज बनवणार आहे मी मस्त रानभाजी. आणि बघा, मी काल शेतात गेली होती आणि रानभाजी आणलेली मी. ही भाजी आहे किल्लूची भाजी, आमच्याकडे खानदेशमध्ये किल्लूची भाजी म्हणतात. आणि तिचं असं लाल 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 दांडी असते त्याला सुद्धा. तर खूप छान ही पौष्टिक भाजी आहे. आणि ही भाजी फक्त आखाड श्रावण ह्याच महिन्यात येते, म्हणजे जुलै ते ऑगस्ट ह्याच महिन्यात येते ती, नंतर काही भेटत नाही ती. ती बाजरीमध्ये, ज्वारी, मक्यात अशी असते ती उतरलेली. तर मग मी आज ही मस्त भाजी बनवणार आहे, सुकी भाजी, किल्लूची भाजी. तर बघा, मी इकडे गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई आता गरम झालेली आहे, आपण त्याच्यात आता तेल टाकून घेऊ. तेल छान असं गरम करून घ्यायचं आहे. तर आपण त्याच्यात आता अगोदर मोहरी टाकून घेऊ. मोहरी छान असं तडतडून घ्यायची आहे मस्त. चवीनुसार जिरं घालायचं आहे. मी जिरं थोडं जास्तच घालणार आहे, कारण जिरामुळे छान स्वाद येतो. आणि इथं लसूण घेतलेला आहे मी, ठेचून घेतलेला आहे, लसूण पण घालायचा आहे. जिरं आणि लसूण छान तळून घ्यायचं आहे. आणि इथे मी मीडियम साईजचा एक कांदा घेतलेला होता आणि तो असं चिरून घेतलेला आहे, मोठे मोठे काप करून घेतलेले आहेत. या भाजीला कांदा लागतोच. कांदा सुद्धा छान 2 ते 3 मिनिटं छान असा परतून घ्यायचा आहे. रानभाज्या जास्त करून पावसाळ्यातच मिळतात, जसे की किल्लूची भाजी, चिलची भाजी, पाथरीची भाजी, तांदळाची भाजी असे ह्या पावसाळ्यातच खायला मिळतात. आणि खूप पौष्टिक भाज्या आहेत ह्या. त्याच्यातली एक भाजी मी दाखवते तुम्हाला, किल्लूची भाजी. तर बघा, छान कलर आलेला आहे, मस्त लालसर रंग आलेला आहे कांद्याला सुद्धा.
तुम्ही मिरची टाकून पण करू शकता, हिरवी मिरची, पण मी लाल तिखट टाकणार आहे. लाल तिखटची भाजी खूप छान लागते. आणि याच्यात मी जास्त मसाले वगैरे काही ॲड करणार नाही, कारण ही साधी आणि सोपी भाजी आहे, मस्त चवीला लागणारी अशी भाजी आहे. 1.5 चम्मच मी तिखट घालणार आहे आणि हळद पावडर. जास्त मसाले नाही टाकायचे आपल्याला याच्यामध्ये. अर्धा चम्मच धने पावडर. 2 ते 3 मिनटं छान असे परतून घ्यायचे याचे मसाले सुद्धा, जे आपण तिखट आणि धने पावडर घातलेले होते. आणि आता मी जी भाजी धुवून ठेवली होती, मी 2 ते 3 पाण्याने धुतलेली होती मस्त. किल्लूची भाजी अशी असते, त्याला अशी पूर्ण लाल दांडी असते आणि भाजी अशी खाताना चिकन लागते तोंडाला, अशा प्रकारे खूप पौष्टिक भाजी आहे. तर आता आपण भाजी टाकू आता. तर छान अशी मिक्स करून घ्यायची आणि या भाजीत पाणी वगैरे काही टाकायचं नाही, सुकी बनवायची, कारण सुकीच भाजी छान लागते ही मस्त. छान अशी 2 ते 3 मिनिटं छान अशी कलसून घ्यायची भाजी मस्त, छान अशी परतून घ्यायची. आता त्याचा आपण झाकण ठेवायचं आहे. 2 ते 3 मिनिटात आपण झाकण ठेवू आणि नंतर बघू आता. तर चला आता बघू, 3 मिनिटं झालेली आहेत. तर बघा छान अशी मऊ झालेली आहे. आता परत छान असं मिक्स करून घेऊ.
आता आपण त्याच्यात मीठ ॲड करू. मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसारच टाका. पटकन शिजली बघा, 3च मिनिटात भाजी अशी मऊ झालेली आहे मस्त. आता आपण त्याच्यात मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे अजून परत 2 मिनटं झाकण ठेवू आणि गॅस कमी ठेवायचा, फुल नाही करायचा. तर चला आता बघू. तर एकच नंबर झालेली भाजी. चला तर बघू आता आपण. तर बघा छान भाजी तयार झालेली आहे. मोजून मला 7 ते 8 मिनटं लागले, जास्त वेळ लागलेला नाही आहे. खूप छान झालेली भाजी, मस्त एकच नंबर झालेली आहे. आणि याच्यासोबत बाजरीची भाकर एकच नंबर मस्त छान झालेली मस्त भाजी आणि माझी आवडती भाजी आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.